विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांची काय प्रतिक्रिया ती देखील पाहूयात.
ही पण एक घटना अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी देण्यात आली. अहमदनगर येथे एका दाम्पत्याला नग्न करून मारहाण करण्यात आली. महिलेला नग्न करून ती चौघांनी व्हिडिओ काढला व तो सोशल मीडियावर व्हायरल केला आणि तिने ज्यावेळेस गुन्हा दाखल केला तर पुन्हा तिच्यावर आमच्यावरचा गुन्हा परत घे असं म्हणून चार लोकांनी बलात्कार केला. अत्यंत निंदनीय अशा प्रकारची घटना आहे, आपण जरूर लक्ष घालावं. पण या ठिकाणी मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की नुसता कायदा करून चालणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे की सी आर पी सी मध्ये आणि I P C मध्ये अनेक बदल आपण केले, पण शेवटी डेझिग्नेटेड कोर्ट मिळणार आहे का, ते डेझिग्नेटेड कोर्ट बसणार आहे का, अशा अनेक गोष्टी जोपर्यंत होत नाहीत. आज आपण पॉक्सोच्या संदर्भात विशेष कोर्ट तयार केले, पण विशेष कोर्ट म्हणजे काय, तर आहेत त्या कोर्टापैकी कोर्टांना डेझिग्नेशन देण्याचं काम हे त्या ठिकाणी आपल्या न्यायालयाने किंवा न्यायव्यवस्थेने केलं. परिणाम काय आहे, इतर सगळे कामं सांभाळून ते आपल्या डेझिग्नेटेड कोर्टाचं काम करतात, त्यामुळे त्या ठिकाणी ॲडजॉर्नमेंटच मिळतात.
तर या संपूर्ण प्रकरणी विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णीनं.
वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र जशी सापडतात तशा पद्धतीने अशा व्हिडिओ व्हायरल करायचे आणि त्याच्यातून परत छळणूक करायची, असं एखादं अत्यंत दुष्ट अस्त्र सापडावं अशा पद्धतीने या संपूर्ण आरोपींचं वर्तन आहे. मुळातली जी घटना दोन हजार सोळाला झाल्यानंतर अशा प्रकारचं धाडस किंवा अशा प्रकारचा ज्याला आपण म्हणू बेमुरवतपणा या आरोपींकडून होतोय, तर मग साक्षीदार संरक्षण कायद्याचं काय झालं हा मला इथे प्रश्न पडतो. या संदर्भामध्ये त्यावेळचे तत्कालीन जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी ही घटना घडल्यानंतर या महिलेला संरक्षण का दिलं नाही हा जसा विषय आहे, तसं जे अशा पद्धतीने व्हायरल केली आहे घटना त्या आरोपी पकडले गेले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि हा व्हिडिओ काढून तो तर एका अपघाताने आपल्या पत्रकाराला I B N लोकमतच्या आणि प्रभातच्या पत्रकारांपर्यंत ही माहिती पोचली आणि हे बाहेर आलं, परंतु हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात नवीन नाही आहे. मुळात मला तुमच्यामार्फत सगळ्यांना सांगायचं आहे की एखाद्या महिलेने जबानी फिरवली म्हणजे त्या गुन्ह्यातून आरोपी सुटू शकतो हे फार मोठा गैरसमज आहे. हे सगळे गुन्हे जे आहेत ते नॉन कंपाऊंडेबल आहेत, ज्याच्यामध्ये हा गुन्हा पाठी घेतला जात नाही. परंतु हे बऱ्याचशा नगर असेल आणि इतर जिल्ह्यातल्या आरोपींना कल्पना नाहीये आणि म्हणून ते नॉन कंपाऊंडेबल असला गुन्हा तरी त्यांना असं वाटतं की या पीडितेला मारून टाकलं तर गुन्हा आपला जो आहे तो धमकावून कुठेतरी बाजूला होईल. परंतु मी इथे सांगू शकते की अनेक न्यायप्रिय जज आहेत, त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये पूर्वी अशाच घटनांमध्ये जेव्हा बलात्कार पीडितांना धमकावलं गेलं त्यावेळेला नॉन कंपाऊंडेबल गुन्हा म्हणून जरी ती पीडित महिला कोर्टापर्यंत येऊ शकली नाही तरी गुन्हे चालून परिस्थितीजन्य पुराव्यानुसार शिक्षा केलेली आहे, आरोपींना फाशी होऊ शकते आणि हा कायदा आहे, हा तुमच्या माझ्या मनाचा विषय नाहीये.
तर महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची काय प्रतिक्रिया ती देखील पाहूयात.
आमचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, प्रभारी आहेत ते, चर्चा त्यांच्याशी केली मी आणि त्यांनी त्या बाबतीतला गुन्हा दाखल करून ते घेत आहेत आणि पुढचा तपास करतायत. लवकरच त्या बाबतीतला अहवाल ते देणार आहेत. महिलांवरील अत्याचार हा सगळ्या समाजासाठी काळजीचा विषय झालेला आहे. निव्वळ सरकार नाही तर सरकारच्या व्यतिरिक्त समाजाने काळजी करावी असा विषय आणि अत्यंत दुःखद आणि विदारक असं स्वरूप त्याचं आहे. कडक कायदा हे तर आम्ही करतो आहोत, लवकर त्यावर निर्णय देऊन आरोपींना शिक्षा करण्याचे निर्णय करतो आहोत, परंतु त्यावर हे थांबवण्याकरता म्हणून नेमकं काय करावं?